नमस्कार, मी परमिला पाटील तुमचं छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आम्ही आज निघालेलो आहे आसनगावला जाण्यासाठी. तर मुलुंड रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. ताई काढत आहे तिकीट. आज आहे रविवार, त्यामुळं गर्दी खूप कमी आहे ट्रेनला. तर आसनगावला आम्हाला थोडंसं काम पण होतं आणि योगायोगाने तिथं कुंभी महोत्सव पण आहे. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल. तर झाले आहेत आता तिकीट काढून. तर आम्ही आता लगेच जाणार आहे. लगे म्हटलं तरी आसनगावला जायचं म्हटलं तरी मुलुंडपासून 1 घंटा सहज लागते. तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे आज रविवार आहे तर गर्दी खूप कमी आहे, नाहीतर अक्षरशः खूप गर्दी असते रेल्वे लोकलला जाण्यासाठी. तर आम्ही बसणार आहे आता महिला डबांमध्ये. तर हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्हाला ही ट्रेन आलेली आहे, ही टिटवाळ्यापर्यंत ट्रेन आहे. तर आम्ही पहिला टिटवाळ्यापर्यंत जाणार आहे आणि त्यानंतर तिथून आसनगावला जाणार आहे. म्हणजे टिटवाळ्यापासून 2 स्टेशन पुढे आसनगाव आहे. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आहे खायाचे पानं. खूप मोठे मोठे असं खायांच्या पानांचा वेल लावलेला आहे आमच्या ताईच्या इथं, म्हणजे ननदबाईच्या इथं. आणि हे तुम्ही बघू शकता, हे आवळ्याचं झाड आहे. आवळे पण लागलेले आहेत, पण छोटे छोटे आहेत अजून. आणि इथं आहे खूप मस्त असं घेवड्याचं झाड आणि खूप मस्त अशा घेवड्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. ताईचं आणि आमच्या ननदबाईचं चालू आहे तोडायचं. आम्हाला येऊन जवळजवळ 1 घंटा झाला. जेवण वगैरे करून बाहेर बसलो होतो आम्ही अंगणामध्ये. तर खूप छान छान ताईने झाडं लावलेले आहेत. तर म्हणून मी म्हटली की तुमच्याबरोबर शेअर करते. आणि तुम्ही बघू शकता, खूप मस्त असे झाडं लावलेले आहेत त्यांनी. घेवडा, परत पेरूचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, आवळा आहे आणि शेवग्याच्या शेंगा पण आहेत. असे बरेच झाडं त्यांच्या इथं आहेत. तर ह्या आहेत चवळीच्या शेंगा. चवळीच्या शेंगांचा पण वेल लावलेला आहे. जवळजवळ 1 किलोहून अधिक घेवड्याच्या शेंगा निघलेल्या आहेत आणि एकाच झाडाला एवढ्या शेंगा निघलेल्या आहेत, म्हणजे एकच झाड खूप मोठं असं झालेलं आहे.
तर संध्याकाळी जाणार आहे आम्ही कुणबी महोत्सवला. तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तो पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेल. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे यांनी बरेच झाडं लावलेले आहेत. तर मी हे तुम्हाला आता शेवग्याचं झाड दाखवलेलं आहे. शेवग्याचं झाड त्यांनी तोडलेलं आहे. थोड्या एक दोन डाळ्या आहेत, त्याला पण भरपूर साऱ्या शेंगा लागलेल्या होत्या. तर जेवढ्या शेंगा होत्या त्या पण आम्ही शेवग्याच्या शेंगा पण घेतलेल्या आहेत. तर कार्तिकला आता गाडीत बसवलेला आहे. खूप शांत असा कार्तिक आहे, रडत नाही बिलकुलच. कोणीही घ्या, कोणाकडे पण लगेच जातो. आणि परत एक तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या चॅनलचे 6000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही ते मी परत एकदा सांगते, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे ताई तुम्हाला दाखवत आहे, हे या घेवड्याचं बी आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी आपला इथेच थांबवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.